सद्गुरू संत श्री लोकेशानंदजी महाराज अवतरण दिनानिमित्त शहादा येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील आलेल्या 60 विष्णू भक्तांनी केले रक्तदान. शहादा येथील श्री श्री नारायणपुरम तीर्थ मंदिरात सद्गुरू संत श्रेष्ठ श्री लोकेशानंदजी महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. येथे महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशमधील आलेल्या विष्णू भक्तांनी रक्तदान करून अनोख्या पद्धतीने सद्गुरू यांचा वाढदिवस साजरा केला. रक्तदानाचे महत्त्व पटवून देत सद्गुरू संत श्री लोकेशानंदजी महाराज यांनी मुलांवर चांगले संस्कार घडवून व्यसनापासून दूर ठेवावे यावर प्रवचन केलं. मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवून अपघातांचे प्रमाण वाढल्याने अनेक जीवांना प्राण गमवावे लागत असल्याने योग्य वयातच मुलांना चांगले संस्कार देऊन व्यसनापासून दूर ठेवावे आणि आदर्श समाज घडवावा यासाठी प्रबोधन देखील करण्यात आलं. रक्तदान शिबिरात तिन्ही राज्यातून आलेल्या जवळपास 60 भाविकांनी रक्तदान करून सद्गुरू यांचा जन्मदिवस साजरा केला आहे.
नारायण. आज परमपूज्य श्री लोकेशानंद महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी रक्तदान केलं आहे. सगळ्या महिलांनी पण केलं पाहिजे. श्रीनारायण.
आज गुरुजीचा जन्मदिवस असल्यामुळे आज रक्तदान शिबिर पण होतं आणि शिबिरामध्ये बरेच रक्तदात्यांनी आज रक्तदान केलेलं आहे आणि मला रक्तदान करून एकदम आनंद वाटत आहे.
श्री लोकेशानंदजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या श्री नारायण भक्तिपंथाने रक्तदान शिबिर ठेवलेले होते. तिथं सर्व आम्ही भक्तांनी रक्तदान केलेले आहे आणि सर्व महिलांनी आणि सर्वजणांनी रक्तदान करून आणि हे श्रेष्ठ दान केलेलं आहे. तरी हे दान करायला पाहिजे, सर्वांनी करायला पाहिजे.
INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.